Bindass निर्भीड, Bindass बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, वीर संभाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या जिल्ह्यातील अनेक मातब्बर पुढारी वेगवेगळ्या पक्षांमध्ये गेले. आता राजकीय बिगुल वाजलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रातील बहुचर्चित गावं आणि बहुचर्चित विभाग म्हटलं तर मराठवाडा. या मराठवाड्याचं प्रवेशद्वार वैजापूर तालुका. गावामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची आता व्यूहरचना आखताना पुढारी पाहायला मिळत आहेत. सध्या वैजापूर तालुक्यातील 53 गावं जे आहेत त्या गावामध्ये मी आहे, तर नेवरगाव या गावामध्ये माझ्या पाठीमागे जसं तुम्हाला दिसत आहेत या ठिकाणी हे सगळे भगवे ध्वज दिसत आहेत. हे भगवे ध्वज आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना गटात. या ठिकाणावरून जवळपास 300 कार्यकर्ते आज उबाठामध्ये प्रवेश करणार आहेत. शिवसेनेची एक बळकटी पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळते. लोकनेते स्वर्गीय आर.एम. वाणी साहेब यांच्या नंतर त्या ठिकाणी जे काही आमदार, विद्यमान आमदार होते, त्या विद्यमान आमदारांना या ठिकाणी एक सक्षम चेहरा म्हणून मैदानात उतरवले गेले ते डॉक्टर दिनेश परदेशी. आणि हो, डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याच शिवसंवाद यात्रेच्या निमित्ताचा हा एक भाग आहे. आणि नेवरगाव मधील जवळपास 300 कार्यकर्ते या ठिकाणी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये प्रवेश करणार आहेत. यासोबत अजून जर महत्वाची गोष्ट आपण जर बघितली तर आज शिवसंवाद यात्रेचा हा जो संध्याकाळचा वेळेचा जो वेळ आहे, या वेळेला जवळपास 2 ते 3 हजार लोक या ठिकाणी जी काही शिवसंवाद सभा होणार आहेत या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. जसं तुम्ही आता बघतायत सर्व वयोगटातील तरुण या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. नेमकं या ठिकाणचे काही नवयुवक आहेत ते सुद्धा प्रवेश करणार आहेत. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद करणार आहोत. ॲडव्होकेट गजाननजी सपकाळ आहेत. काय सांगाल, एकंदरीत आजचं हे जे वातावरण तयार झालेलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हे आयोजन केलेलं आहे, तरुणांचा सहभाग दिसतोय, पाठीमागे भगवे ध्वज दिसत आहेत, काय नियोजन आहे?
विद्यमान आमदारावरील नाराजीमुळे हे सगळे लोक एकत्र आलेले आहेत. विद्यमान आमदारांकडून सातत्याने या 53 गावातील नेवर गावावर कायमच विकासाच्या बाबतीत अन्याय झालेला आहे आणि या ठिकाणी आमदारांच्या स्वतःच्या आमदार निधीतून एकही रुपया निधी आजपर्यंत देण्यात आलेला नाही आणि थोडेफार रोजगार हमीचे थातूर मात्र कामं करून लोकांचे मतदान घेण्याचा प्रयत्न करीत आहे. 53 गाव हे असं गाव असं 53 गाव हे असे गाव आहे जे गंगापूर आणि vaijapur या दोन्ही तालुक्यातून सुटलेले गाव आहे. पुढाऱ्यांचं लक्ष जात नाही, त्यामुळे या गावावर कायम अन्याय झालेला आहे. त्यामुळे यावेळेस लोकांनी ठरवलं आहे की दिनेश परदेशी यांना आमदार करायचं आणि जो वैजापूर तालुक्यावर जो गद्दारीचा शिक्का लागलेला आहे तो पुसून काढायचा.
3000 कोटी रुपयांची कामं आमदारांनी केलेली आहेत. मग त्या 3000 कोटीमध्ये तुम्ही 53 गावामध्ये कसं मागं कसं राहू शकता? केवळ राजकीय आकाशापोटी तुम्ही आमदारांवरती असा आरोप लावताय की एक तुमचं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबद्दलच्या प्रेमापोटी तुम्ही हे सगळं बोलताय, काय सांगाल, वास्तविकता काय आहे?
तसं काहीच नाही. वास्तविकता अशी आहे की आमदारांनी कुठल्याही प्रकारचे स्वतःच्या निधीतून म्हणजे आमदार निधीतून कुठलेही काम या ठिकाणी केलेलं नाही. जे काही थोडंफार हे झालेलं आहे तर त्याच्यात ते आमच्याकडे त्याला प्रख्यात शब्द आहे मलिदा गँग जे आहे ते आमदाराचे कार्यकर्ते हेच त्याच्यामध्ये यांचाच विकास झालेला आहे. प्रत्यक्ष गावाचा आणि गावकऱ्यांचा कोणाचाही विकास झालेला नाही. आमच्या 53 गावामध्ये कोणाला कोणत्याही गावाचा कोणत्याही पद्धतीने विकास झालेला नाही, फक्त कार्यकर्तेच मक्कम झालेले याच्यामध्ये.
राजकीय निवडणुका येतात त्यावेळेला 53 गावांचा उपयोग आणि वापर केला जातो असं तुम्हाला वाटतं?
100% वापर केला जातो. परंतु यावेळेस मला असं वाटतं 53 गावांनी योग्य व्यक्तीची निवड केली आहे आणि 53 गावं यावेळेस दिनेश भाऊ परदेशी यांच्या मागे ठामपणे उभं राहतील असा आम्हाला विश्वास आहे.
किती कार्यकर्ते आणि कुठल्या कुठल्या पक्षातून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करतील?
तसं का इतर पक्षाचं नाव घेण्यापेक्षा जे राजकारणात सक्रिय नव्हते असे लोक आज रोजी पक्षामध्ये प्रवेश करीत आहे की राजकारणात फक्त काही वेगळेच लोक न राहता चांगल्या लोकांनी सुद्धा राजकारणात आलं पाहिजे. या दृष्टीने मी असन, आमचे मित्र दिनेश अण्णा गायकवाड असतील, बंडू नाना पवार असतील, बबलू पाटील असतील आणि इथल्या सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांनी आज एकोपा केलेला आहे आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी आज रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात प्रवेश करण्याचं ठरवलं आहे आणि महाविकास आघाडीला समर्थन देण्याचं ठरवलं आहे.
काय वाटतं तुम्हाला आज तुमच्या गावामध्ये भव्य दिव्य नियोजन करण्यात आलेलं आहे, तरुणांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय आणि 53 गावं जे आहेत वैजापूर तालुक्याचा एक मुख्य भाग मानला जातो निवडणुकीच्या वलयामध्ये, राजकीय वलयामध्ये. यासोबतच विविध ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा 53 गावांना कनेक्टेड आहेत. तर काय भूमिका असायला हवी होती आणि काय भूमिका तुमची आहे?
नाही, मुळात म्हणजे ह्या तालुक्याला आतापर्यंत गद्दारीचा कुठला शिक्का नव्हता. त्या अनुषंगानं जनतेमध्ये जो रोष आहे गद्दारीच्या बाबतीत, शिवसेना असो राष्ट्रवादी असो, या पार्टीमध्ये जे गद्दारी झाली त्या गद्दारीच्या रोषाच्या विरोधात हे लोक, हा समाज, हा समुदाय सगळा उफाळून आलेला आहे. आणि त्या निमित्तानं या शिवसेना या पक्षाचे उमेदवार जे घोषित झालेले दिनेश भाऊ परदेशी त्यांना या ठिकाणी सर्व नेवरगावकर मदत करणार आहे.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही यापूर्वी काम केलं किंवा?
मी राष्ट्रवादी तुतारी शरद पवार गटाचं काम करतो, पण आम्ही महाविकास आघाडीसोबत असल्यामुळं आम्ही दिनेश भाऊ बरोबर आहोत.
आपल्यासोबत आणखी दादा दादा समोर आहे. काय सांगाल एकंदरीत काय भूमिका असायला पाहिजे होती ग्रामस्थांसाठी, 53 गावासाठी आणि जी मिळाली नाही म्हणून आज या ठिकाणी तुम्ही कुठेतरी नाराज होत आहेत आणि त्या गोष्टीकडे जात आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी यांचं नाव आता यांनी पण घेतलंय सपकाळ साहेबांनी, काय सांगाल?
आमची जी 53 गाव आहेत ती विकासापासून खूपच वंचित आहेत आणि ह्या गावांना न्याय मिळाला पाहिजे. आतापर्यंत आम्हाला हे लोक फक्त असं आम्हाला एक ग्राह्य धरत होते, परंतु या 53 गावाची शक्ती काय आहे हे आज आम्हाला दिनेश भाऊच्या माध्यमातून त्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि विद्यमान जे आमदार आहेत बोरनारे सर यांनी काही मोजक्याच लोकांना हाताशी धरलं आहे आणि ते मोजकेच लोक त्यांचा फायदा घेत आहेत आणि याच्यामुळे सर्व गावामध्ये नाराजी व्यक्त झाली आहे.
मोजके लोक काय फायदा घेतात? तुम्ही फायदा घेताय म्हणताय, पण काय फायदा?
मोजके लोकांना कॉन्ट्रॅक्ट जे काही कामं असतील ते कामं त्यांना मिळते, परंतु बाकीच्या इतर गोर गरीब समाज असेल, जो उपकृत समाज असेल, तो खरोखर वंचित राहिलेला आहे विकासापासून आणि त्यांचे जे काही मूल प्रश्न आहेत ते मूल प्रश्न पूर्ण होत नाहीत आणि जे काही धन दांडगे असतील तर त्यांचा प्रश्न मार्गी लागतो, बाकी गरिबाचा कोणी वाली नाही. तर एक गरिबाचा वाली म्हणून एक दिनेश भाऊचं नेतृत्व समोर येते, याचा सर्वांना आनंद आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सहभागी होत आहेत. आणि सर्व आमचं जे नेवरगाव आहे ते ऐतिहासिक गाव आहे आणि इथे खूप मोठा नेवरगाव खूप मोठा वारसा आहे आणि त्या वारसाच्या निमित्ताने असं लोकांना दाखवून द्यायचं आहे की नेवरगाव हे काही कमी नाही, हे नेहमीच विकासाच्या बाजूस आहे. आणि
आता आम्ही पण कमी नाही असं नेवरगावकर म्हणतायत. दादा, या समोर काय भावना आहे तुमच्या? आज राजकीय वलय तापलेलं आहेत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एवढं मोठं नियोजन केलेलं आहे. यांनी आता सांगितलं भाऊंनी की आम्ही नेवरगावकर कमी नाही, का हा राग आहे की एक प्रकारची एक सहानुभूती आहे डॉक्टर परदेशी यांच्याबद्दल?
नाही नाही, आम्हाला काय आहे, दिनेश भाऊ परदेशीला आहे का, आम्हाला कार्यसम्राट आमदार नकोय, आम्हाला जनसेवक आमदार पाहिजे. कारण कार्यसम्राट आमदार जे आहेत ते फक्त काड्या लावायचं काम करते, काड्या आमरात आहे. आणि त्यांच्याबद्दल असं विचारायचं झालं तर त्यांनी एक स्पेसिफिक लोकांना जे आहे तर त्याचा फायदा दिलेला आहे. अदर कॅटेगरीला दुसऱ्यांना काही त्यांनी जे आहे का तुझ्या भाव केलेला आहे.
तुम्ही आमदार
आता आमचं म्हणणं असं आहे का ना जात पर ना पात पर, मोहर लगेंगी मशाल पर, और हम यहाँ पे दिनेश परदेशी को वोटिंग करेंगे.
डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबद्दल जे होतं आजपर्यंत
कारण आम्हाला धर्मद्वेष बद्दल काही घेणं नाही.
आजपर्यंत त्यांनी ज्या निवडणुका लढवल्या गेल्या त्या निवडणुकांमध्ये त्यांच्या जातीचा विषय नेहमी सातत्यानं पुढे आलेला आहे. तर आता यावेळेला
हे बघा, आम्ही ते नाही नाही, आम्ही त्या ज्यावेळेस त्यांनी 2008-9 साली आणि 14 साली ज्यावेळेस इलेक्शन लढवलं त्यावेळेस आम्ही कट्टर काँग्रेसीच होतो.
अच्छा,
आम्ही काँग्रेसच काम करत होतो आणि त्यांचं बी काम आम्ही केलेलं आहे. असं आज ते जर उद्धव ठाकरे गटामध्ये जात आहे तर आम्ही पण त्यांच्या संग प्रवेश करतोय इथं.
काय वाटत होतं त्यांचं कमबॅक होणं गरजेचं होतं असं तुम्हाला वाटत होतं का? राजकारणामध्ये नाही तर विधानसभेच्या वलयामध्ये काय वाटत?
नाही, विधानसभेमध्ये त्यांचं कमबॅक झालंच पाहिजे, कारण त्यांनी ऑलरेडी वैजापूरमध्ये जे नगराध्यक्ष पदामध्ये त्यांनी भरपूर कामं केलेले. नारंगी सारंगी प्रकल्पामध्ये त्यांनी 100 कोटीचं काम ज्यावेळेस बीजेपी गव्हर्नमेंट होतं 2014 साली नरेंद्र मोदीचं गव्हर्नमेंट ज्यावेळेस आलं त्यावेळेस 100 कोटी जे आहे तर त्यांनी केंद्रातून नारंगी सारंगीसाठी मंजूर करून आले. जर असा माणूस जर आपल्या वैजापूर तालुक्याचा जर आमदार झाला आणि त्याच्यातल्या त्यात तर 53 खेड्याचं जर आमचं जे गाव आहे ज्याला आम्ही गंगापूरमधून येतो, गंगापूरमधून जे वेगळं झालेलं आहे, गंगापूरमधून तर आमच्याकडे कोणी स्पेसिफिक लक्ष दिलेलं नाहीये. साधारणतः बोरनार सरांनी बी काही लक्ष दिलेलं नाही. म्हणायला फक्त बा 11 कोटी दिले, 10 कोटी दिले, स्पेसिफिक एक डांबरी रस्ता केला आणि त्याच्यात बी चुना लावून दिला म्हणजे सगळं झालं असं थोडीच आहे.
खूप आरोप लावले तुमच्या गावकऱ्यांनी आमदारांवरती, परंतु एक वास्तविकता अशी असते की काही लोकांचं म्हणणं आहे की 25 वर्षाचा बॅकलॉग जो आहे तो आमदारांनी भरून काढलेला आहे आणि 25 वर्ष होणार नाही इतकी कामं त्यांनी केलेली आहेत.
तर ते 10 लोक म्हणते, ते हे जे म्हणते का आमदारांना कामं केले, फक्त 10 लोक म्हणते, बाकी गावातले लोक म्हणत नाही. सर्वसामान्य जनता सांगून देईन तुम्हाला ते ग्रामपंचायतमध्ये काय कामं आले, कोणाला आले, काय केले. आता बी दम देऊनच कामं करू राहिले. जिथं काम चालू आहे तिथं ग्रामपंचायतचं काम आहे, पण आमदार साहेब हे काम करणार नाही, काम बंद पाडते, तुम्ही इकडे जाऊ नका, तुम्ही तिकडे जाऊ नका, असे कामं चालू आहे इथं.
म्हणजे दबावाखाली घेतलं जातं असं तुमचं म्हणणं आहे.
दबावाखाली चालू आहे. हा, दबावाखालीच घेऊन राहिली इथं.
किती लोकांची ग्रामपंचायत आहे साधारण?
11 लोकांची ग्रामपंचायत आमची वाली.
काय विकास अपेक्षित होता तुम्हाला या तुमच्या ग्रामपंचायत?
विकास भरपूर होता विकास आमचा. म्हणजे
मूलभूत प्रश्न थोडक्यात सांगा, मूलभूत प्रश्न जे आहेत ते.
संकटेश्वर
संकटेश्वर मंदिरचा रस्ता होता, फुलं होते आणि तिथं संरक्षण भिंत सगळ्या होत्या, पण यांनी कामं केलेच नाही चांगले आणि त्याच्यामुळे काहीच नाही. तुम्ही प्रत्यक्षात पाहणीत करावं, पाहणी पाहून घेतल्यानंतरच हे करता येतं. त्याला पुलाचे कामं केले, 2-2 लाखाचे कामं केले आणि 20-20 लाखाची बिलं काढले.
ज्या
असले काही पुरावे आहेत का तुमच्याकडे? 20-20
पुरावे देऊ ना तुम्हाला.
काय संकटेश्वर मंदिरावर या जवळपास 50-50 गावाची श्रद्धा आहे, नदीच्या अलीकडच्या पण आणि पलीकडच्या पण. त्याचा जो तीर्थक्षेत्रामध्ये वर्ग 1 मध्ये जो समावेश होणं गरजेचं होतं तो आजपर्यंत झालेला नाही. आता संकटेश्वर मंदिराचा जो घाटाचा प्रश्न आहे तोही आज प्रलंबित आहे. म्हणजे समजा इकडं गोदावरी नदीच्या तीरावर गाव आहे, रामायणामध्ये त्या संकटेश्वर मंदिराचा आणि आमच्या गावाचा उल्लेख आहे. असं असताना सुद्धा जे आज सरकार म्हणतं आम्ही हिंदुत्वाचं सरकार आहे असं खोटं सांगते, परंतु प्रत्यक्ष मंदिराचा विकास सुद्धा त्यांच्याकडून झालेला नाही. त्यामुळं सगळं गावच आमदार साहेबावर नाराज आहे आणि आमदार साहेबाला मतदान करायचं नाही अशी सगळ्या गावाची स्पष्ट भूमिका आहे.
सगळ्या गावाची भूमिका आहे असं तुम्ही सांगताय. मित्रांनो, नेवरगावकरांची भूमिका आपण या बिंदासच्या विशेष रिपोर्टमधून जाणून घेतलेली आहेत. आज या ठिकाणी अनेक विविध आरोप विद्यमान आमदारांवरती लावण्यात आलेले आहेत. मात्र हे आरोप खरोखर समस्या आहे की राजकीय ज्याला आपण म्हणूया आकस आहेत, त्या गोष्टींवरती वैविध्यपूर्ण आपण चर्चा केली. नेवरगावकरच्या या काही ठराविक लोकांनी आपल्या त्यावरती प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत आणि गावखेड्यामध्ये पोहोचलेला विकास तो अशा पद्धतीचा असल्याची भूमिका नेवरगावकरांनी मांडलेली आहे. यासोबतच काका या समोर काका आपल्या सोबत आहेत. काय वाटतं तुम्हाला आज एकंदरीत तुमच्या गावाकडची स्थिती कशी आहे आणि कशी असायला हवी होती, काय वाटतं
नाही, आमच्या गावात तर विकास पाहिजे होता, पण विकास हा कुठं दिसत नाही. कुणीकडे हिंडलं तर
तुम्हाला? <laughs> विकास दिसणार नाही, विकास हवा होता तुम्हाला, पण विकासात्मक ज्या गोष्टी आहेत त्या कुठल्या कुठल्या हव्या होत्या ज्या व्हायला गरजेचं होतं?
दिसतच नाही. हो, आमच्याकडं रस्त्याचा प्रॉब्लेम खूप आहे. रस्त्याचा म्हणजे गरजेचाच आहे. रस्त्याकडे आमच्याकडे काहीच नाही.
रस्ते नाही आहेत, काही ठिकाणी पाण्याची समस्या आहेत आणि काही लोकांचं म्हणणं आहे की 25 वर्ष आमदारांनी केलेल्या कामाचा बॅकलॉग आता 25 वर्षानंतर तो भरून निघतोय. तर आता जर आपण प्रत्यक्ष ग्राउंडवरती जाऊन जर बघितलं तर अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना समोर येत आहेत. मात्र आगामी काळामध्ये तरी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आमदारांची कार्यकर्ते आहेत त्याचबरोबर डॉक्टर परदेशींची कार्यकर्ते आहेत. कशा पद्धतीनं हा एक राजकीय वार ज्याला आपण म्हणूया तो लढवला जातो, हे राजकीय महायुद्ध कशा पद्धतीनं होतं आणि या राजकीय महायुद्धामध्ये vaijapurच्या शिरपेचात आमदाराच्या नावाचा तुरा लावणारा कुठला व्यक्ती या सगळ्या ठिकाणी समोर येतो हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. डॉक्टर दिनेश परदेशी विरुद्ध प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे अशा पद्धतीची फाईट या ठिकाणी होणार आहे. जरी ही विधानसभेची निवडणूक असली तरी सुद्धा ही निवडणूक आणि ही लढत एखाद्या ग्रामपंचायतच्या निवडणुकी समान होणार आहे. प्रत्येक घराघरातील कार्यकर्ता, मतदार या ठिकाणी विचारात घेतला जाणार आहेत. आपल्याला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका बिंदास गावामध्ये बिंदास लोकांसोबत विषय बिंदास आणि निर्भीड घेऊन, तेही रोखठोकपणे. मी प्रवीण पाटील याच ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.